नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 17411 महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. 326 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 7 तास आणि 5 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 46 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. एकूण 8 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. तसेच मेल एक्सप्रेस टाईपची ही ट्रेन आहे. गाडी नंबर 11040 महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे गोंदिया जंक्शन या रेल्वे स्टेशनपासून ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनपर्यंत धावते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून ही गाडी पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. 326 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 8 तास आणि 15 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 40 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. एकूण 16 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. गाडी नंबर 11425 SCSMT Kolhapur DEMU express ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनपर्यंत धावते व पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. 326 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 8 तास आणि 40 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 38 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. एकूण 23 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे व ही गाडी दररोज धावते. गाडी नंबर 11029 कोयना एक्सप्रेस. ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरपर्यंत धावते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. 326 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 7 तास आणि 30 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 43 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे दररोज धावते आणि एकूण 17 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. गाडी नंबर 01023 पुणे कोल्हापूर विशेष ट्रेन. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनपासून ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावते. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर 5 वाजून 40 मिनिटांनी पहाटे पोहोचते. एकूण 20 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. 326 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 7 तास आणि 55 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 41 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते.
ही दररोज धावणारी ट्रेन आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.